नमस्कार. आजच्या सेशनमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा जो पेपर झालेला आहे त्या पेपरचा अनालिसिस करत आहोत इंग्रजीच्या प्रश्नांचं. हा पेपर आताच रिसेंटली दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला झालेला आहे. संध्याकाळी पाच वाजेपासून ते सात वाजेपर्यंतची शिफ्ट होती. क्लर्क टायपिस्ट हे पदासाठी हा पेपर झालेला आहे. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न आहे select the most appropriate option to fill in the blank. Fill in the ब्लँकचा प्रश्न आहे the Swan. Swan म्हणजे कोण? हंस. फ्ल्यू म्हणजे काय? उडाला. आणि ब्लँक अक्रॉस the sky, स्कायमध्ये उडाला असं सांगितलेलं आहे. सो पहिलं ऑप्शन दिलेलं आहे हेविली. हेविली म्हणजे काय? अत्यंत वजनदारपणे आपण ज्याला म्हणत असतो. हे ऑप्शन आपलं उत्तर होऊ शकत नाही, कारण वजनदारपणे हंस जो आहे तो उडाला असं आपल्याला म्हणता येणार नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक एक कॅन्सल झालं. पुढे आहे हायली. हायली आणि हाय ही दोन वेगवेगळे शब्द आहेत. हायली हा शब्द त्यांनी आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी दिलेला आहे, परंतु आपल्याला हाय आणि हायली या दोन्ही शब्दांमधलं अंतरफरक माहिती असेल तर आपण हाय हा शब्द वापरतो, हायली हा शब्द वापरत नाही. जर एखाद्या व्यक्तीला चांगली सॅलरी मिळत असेल, मोठ्या प्रमाणावर सॅलरी मिळत असेल तर आपण म्हणतो हायली पेड जॉब. एक असा जॉब की जो मोठ्या प्रमाणावर तुम्हाला सॅलरी मिळवून देतो त्याला आपण हायली पेड जॉब असं म्हणतो. एखादा व्यक्ती जर फार शिकलेला असेल, फार एज्युकेटेड असेल, फार मोठ्या प्रमाणावर एज्युकेटेड असेल तर आपण म्हणतो हायली हायली एज्युकेटेड पर्सन आपण म्हणत असतो, किंवा हायली रेकमेंडेड पीपलही आपण म्हणत असतो, की जे असे लोक की ज्यांना हायली रेकमेंड केलं जात आहे. सो हायली म्हणजे काय? मोठ्या प्रमाणावर. इथे डिग्री येत असते, इथे उंचचा काहीही संबंध येत नाही आणि म्हणून ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होणार नाही. ग्रेटली, ग्रेटली म्हणजे काय? महानतेने किंवा मोठ्या प्रमाणावर असे आपण होऊ शकत घेऊ शकत नाही. सो ऑप्शन तीन कॅन्सल झालं, ऑप्शन चार शिल्लक राहिलं आणि हेच आपलं उत्तर या ठिकाणी होईल. ग्रेसफुली म्हणजे काय? आकर्षक पद्धतीने, किंवा आपण त्याला अगदी ब्युटिफाय पद्धती ब्युटिफुली म्हणू शकतो किंवा ग्रेसफुली म्हणू शकतो किंवा अट्रॅक्टिव्हली म्हणू शकतो. आकर्षक पद्धतीने, सुंदर पद्धतीने आकाशामध्ये तो उडाला असं आपण म्हणू शकतो. सो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आपलं करेक्ट उत्तर होईल मित्रांनो. आता हाय आणि हायली कुठे वापरायचं यासाठी मी तुम्हाला दोन प्रश्न देतोय. हे दोन प्रश्न जे आहेत ते परीक्षेत विचारलेले नाहीये, हा प्रश्न परीक्षेत विचारलेला आहे, परंतु हा प्रश्न व्यवस्थित समजावा यासाठी आणखी दोन प्रश्न तुम्हाला देतो, म्हणजे तुम्हाला कळेल एक्झॅक्ट काय फरक आहे. The kite is flying very blank in the sky. की जे काईट आहे किंवा जो पतंग आहे तो पतंग आकाशामध्ये उंचवर उडत आहे. मग काय घेणार आपण? हाय घेणार, हायली घेत नाही. हाईट किंवा हायर पण आपण घेणार नाही. सो या ठिकाणी काय येईल? हाय येईल. आणि बघा, she is a blank respected leader in her community. तिच्या कम्युनिटीमध्ये ती एक मोठ्या प्रमाणावर रेस्पेक्टेड लीडर आहे, रेस्पेक्टेड लीडर आहे. मग या ठिकाणी आपण काय म्हणणार? हायली म्हणणार. सो हाय, हाईट आणि हायर ही आपली उत्तर होणार नाही. ऑप्शन सी हे आपलं करेक्ट उत्तर होईल. सो इथून तुम्हाला कळालं असेल की हाय कुठे वापरायचा आणि हायली कुठे वापरायचा.
हा प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न आहे, artificial intelligence is one of the blank greatest discoveries of science. इथे आर्टिकल विचारलेला आहे आणि अगदी सोपा प्रश्न आहे की या ठिकाणी सगळ्यांना आर्टिकल यूज करता आलं पाहिजे. Artificial intelligence one of the म्हणत असतो आपण, काय म्हणतो? वन ऑफ the म्हणत असतो. आणि द बघा कुठे आहे, ऑप्शन क्रमांक एक मध्ये आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक एक आपलं करेक्ट उत्तर होईल मित्रांनो. पुढे बघा, ड्युरिंग our vacation, आपलं वॅकेशन चालू असताना we visited blank Eiffel Tower which was illuminated by beautifully at. आता सगळ्यांना माहिती आहे, हा प्रश्न यापूर्वी देखील आपण सोडवला होता मित्रांनो, आणि मी तुम्हाला या शब्दासाठी आर्टिकल the वापरला जातो हे पण सांगितलं होतं. ऑप्शन क्रमांक तीन आपलं करेक्ट उत्तर होईल. सर्वांना जमला असेल हा प्रश्न. पुढे बघा, the rooms blank have broad windows and charming balconies. की जी रूम होती, जी खोली होती, त्या खोलीला काय आहे, ब्रॉड विंडोज आहेत, मोठमोठ्या ब्रॉड विंडोज आहेत अँड चार्मिंग बाल्कनीज, आणि आकर्षित करणाऱ्या काय आहेत, बाल्कनीज आहेत. मग जी रूम आहे त्या रूमला सॅडली म्हणजे दुःखाने आहे असं होईल का? क्विकली म्हणजे एखादं कार्य क्विक होणे, परंतु याला तर विंडोज वगैरे आहेत. जनरली आपण म्हणू शकतो एक्स्ट्रीमली पण म्हणता येणार नाही की त्या रूमला एक्स्ट्रीमली ब्रॉड विंडोज आहेत आणि एक्स्ट्रीमली चार्मिंग बाल्कनीज आहेत असे आपण म्हणू शकत नाही जनरली. की जी रूम्स, ज्या रूम्स होत्या एकापेक्षा जास्त रूम्स आहेत, यांना काय आहेत, जनरली ब्रॉड विंडोज आहेत आणि चार्मिंग बाल्कनीज आहेत, आणि म्हणून ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपलं करेक्ट उत्तर होईल मित्रांनो. पण बघा, ड्युरिंग the meeting, meeting सुरू असताना Kavita became a person who insist on something. की कविता एक अशी पर्सन बनली हु इन्सिस्ट ऑन, इन्सिस्ट म्हणजे एखाद्या जोर देऊन बोलणे, एखादं काम करून घेणे, कशावर तरी तिने जोर दिलेला आहे. Refusing to accept any alternative suggestion, आणि तिने रिफ्यूज केलं की कुठले अल्टरनेटिव्ह सोल्युशन किंवा सजेशन मी एक्सेप्ट करणार नाही. हर परसिस्टन्स, तिची जी चिकाटी, जिद्द, मेड it clear, हे त्याने क्लिअर केलं, she would not compromise easily, की ते इझिली कॉम्प्रोमाइज करणार नाही. मग या ठिकाणी हे म्हटलेलं आहे की person who insist on something त्याला काय म्हटलं जातं. बघा, पहिलं ऑप्शन आहे या ठिकाणी फॅन फॅनॅटिक, किंवा याला आपण म्हणू शकतो फॅनॅटिक म्हणजे जो अंधभक्त असतो, जो कट्टर असतो तो. मग ही कट्टर किंवा अंधभक्त आहे का नाही? सो ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होणार नाही. पेडंट म्हणजे कोण, जो शाब्दिक पंडित असेल तो, की छोट्या छोट्या चुका काढतो तो व्यक्ती. इथे चुका काढतेत का ही व्यक्ती नाही. मग ऑप्शन क्रमांक दोन पण आपलं उत्तर होणार नाही. इकडे आहे इन्सिस्टंट. बघा, इन्सिस्टशी मिळता जुळता शब्द आहे इन्सिस्टंट, म्हणजे ते इन्सिस्ट करत होती म्हणजेच ती कशी होती, इन्सिस्टंट होती, जोर देऊन बोलणे. ऑप्टिमिस्ट, ऑप्टिमिस्ट म्हणजे काय, आशावादी, ती आशावादी आहे का नाही? सो ऑप्शन क्रमांक तीन आपलं करेक्ट उत्तर होईल मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, a substance that induces sleep, एक असं द्रव्य किंवा एक असा पदार्थ that induces, induce म्हणजे प्रवृत्त करणे, आणि कशाला प्रवृत्त करतो तो, झोपेला प्रवृत्त करतो, म्हणजे ते औषध घेतल्यानंतर झोप लागते. सो वेक्सिंग, वेक्सिंग कशाला म्हटलं तर जे आपल्याला इरिटेट करतं, जे आपल्याला अँग्री करतं, जे आपल्याला चिडवतं, त्याला आपण वेक्सिंग, चीड आणणारे म्हणतो. सो इथे चीड येत नाहीये.
पुढे बघा टायरसम. टायरसम म्हणजे काय? थकलेले, ज्याच्यामुळे आपला थकवा येतो. टायर टायरसम म्हणजे काय? थकलेले. सो हे पण आपलं उत्तर या ठिकाणी होणार नाही. पुढे बघा सेडेटिव्ह. सेडेटिव्ह म्हणजे काय? एक असं औषध की जे औषध घेतल्याने आपल्याला बरं वाटतं, एक असं औषध की जे औषध घेतल्याने आपल्याला आराम मिळतो, रिलॅक्स होतो किंवा स्लीप येते, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन आपलं करेक्ट उत्तर होईल. पेनफुल म्हणजे काय? की ज्याच्यामुळे आपल्याला पीडा होत आहे, ज्याच्यामुळे आपल्याला ज्याच्यामुळे आपल्याला दर्द होत आहे, ज्याच्यामुळे आपल्याला दुखत आहे. सो ऑप्शन क्रमांक तीन आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढे बघा, in the early nineteen century there was no free education. So इकडे पॅराजंबलचा प्रश्न आहे, जिथे एस वन नावाचं सेंटेन्स ऑलरेडी दिलेलं आहे, एस सिक्स नावाचं सेंटेन्स पण ऑलरेडी दिलेलं आहे की एस वन हे पहिलं सेंटेन्स राहील, एस सिक्स हे शेवटचं सेंटेन्स राहील. यांच्यामध्ये जी सेंटेन्सेस आहेत त्यांना जम्बल्ड करण्यात आलेलं आहे, त्यांना योग्य क्रमाने आपल्याला जुळवायचं आहे. सो बघा, in the early nineteen century, एकोणाविसाव्या शतकाच्या सुरुवातीला there was no free education, कोणत्याही प्रकारचं एज्युकेशन फ्री नव्हतं. By the time he was, आता हा ही कोण आहे हे आपल्याला माहिती नाही म्हणून हे सेंटेन्स घेता येणार नाही. हा पण ही कोण आहे म्हणून हे आपलं पहिलं सेंटेन्स होणार नाही. या ठिकाणी सो डेव्हिड लिव्हिंगस्टन म्हटलेलं आहे, सो डेव्हिड लिव्हिंगस्टनसाठी कदाचित हा ही वापरलेला असेल. By the time he was, so या ठिकाणी हे पण आपलं फर्स्ट सेंटेन्स होणार नाही. आर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी आपलं पहिलं सेंटेन्स पाहायला मिळतंय. मग बघा आरने सुरू होणारं केवळ आणि केवळ एकच ऑप्शन आहे आणि तेच आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल, ऑप्शन क्रमांक चार. बाकी आपल्याला बघायची पण गरज नाही. पुढे बघा, select the most appropriate option to fill in the blank. By next year. By next year म्हणजे पुढच्या वर्षापर्यंत, म्हणजे भविष्यकाळ झाला. मग भविष्यकाळ बघा आपल्याला फक्त इथेच दिसतोय. हा तर प्रेझेंट टेन्स आहे, हा पास्ट टेन्स आहे, हा पण पास्ट टेन्स आहे. सो ऑप्शन क्रमांक एक आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. पाहताच क्षणी आपल्याला उत्तर देता येतंय. पुढे बघा मित्रांनो, having had no training in public life, public लाईफमध्ये कोणत्याही प्रकारची ट्रेनिंग नसून सुद्धा it was difficult to imagine, हे डिफिकल्ट होतं साराला इमॅजिन करणं, going through its pulls and pressure pressures, की त्या प्रेशरमधून जाणं किंवा त्या आपण म्हणू शकतो प्रेशरला मराठीतनं काय म्हटलं जातं, सो प्रेशरमधनं जाणं. बट सरप्रायझिंगली, परंतु आश्चर्यकारकरित्या शी अडॅप्टेड रिअली वेल, आणि तिने त्या परिस्थितीशी काय केलं घेतलेलं आहे, जुळवून घेतलेलं आहे. So was in hot water. Hot water म्हणजे काय, संकटात सापडणे. इथे ती संकटात सापडलेली आहे का नाही, तिने प्रॉपरली सर्व अडॅप्ट केलेलं आहे. त्यानंतर आहे took it to like a duck to water. Took it to like duck it to water म्हणजे काय, की ज्या पद्धतीने पाण्यामध्ये डक राहतो आणि तो पाण्याशी यूज टू होऊन जातो, अडॅप्ट करून घेतो ते वातावरण, त्याला म्हटलं जातं. सो ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट उत्तर होईल. इथे आहे broke the ice. Broke the ice म्हणजेच काय, break the ice. Break the ice म्हणजे काय, संभाषणाला किंवा बोलण्याला सुरुवात करणे. इथे बोलण्याशी संबंधित काही नाहीये म्हणून ऑप्शन तीन आपलं उत्तर होणार नाही. इकडे आहे was a fish out of water म्हणजे ती अनकम्फर्टेबल फील करत होती का, तिने तर अडॅप्ट केलेलं आहे प्रॉपरली म्हणून ती अनकम्फर्टेबल होणार नाही. ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, Ramesh started celebrating his promotion, की रमेशने त्याचं प्रमोशन स्टार्ट करायला सुरुवात केली. Even before the results were announced, अजून अनाऊन्स सुद्धा झालेलं नाही की त्याला प्रमोशन भेटलेलं आहे की नाही. But his friend reminded him, परंतु त्याच्या मित्राने त्याला रिमाइंड केलं की don't count your chickens before they hatch. Don't count your chicken before they hatch म्हणजे चिकन, चिकन म्हणजे कशाला म्हटलं जातं? अंड्यातनं जो प्राणी बाहेर येतो त्याला आपण काय म्हणतो? चिकन म्हणतो. कुठल्याही पक्षाचा असू शकतो, परंतु जनरली आपण कोंबडीचं पिलू म्हणून चिकन म्हणत असतो. सो अंड्यामधनं जे किंवा एगमधनं जे पिलू बाहेर यायचं बाकी आहे ते आपण मोजू शकत नाही. आणि या अर्थाचं आहे की कुठलीही गोष्ट होण्याच्या आधी तुम्ही सेलिब्रेट करू नका, आधी होऊ द्या, कन्फर्म करा, खात्री करा आणि त्यानंतर तुम्ही हा येस आता आपण सेलिब्रेट करू शकतो. सो ऑप्टिमिस्टिक म्हणून ऑप्शन एक उत्तर होणार नाही. Don't assume you will be successful until it happens. Yes, option दोन बरोबर. एक्सपेक्ट the unexpected हे पण होणार नाही. ऑलवेज प्लान, प्लानचाही विषय नाही आहे. ऑप्शन दोन आपलं करेक्ट उत्तर होईल की पूर्ण घटना घडल्याशिवाय, पूर्ण खात्री झाल्याशिवाय काही साजरं करू नका, यश साजरं करू नका, सेलिब्रेट करू नका किंवा त्याच्यामध्ये आपण जास्त गुंतवू नका. पुढे आहे बघा, the sagacious leader carefully considered all options before making decision. हा शब्द फार महत्त्वाचा आहे आणि यापूर्वी अनेक वेळेस विचारलेला आहे. याचा अर्थ तो वाईज शहाणा, जो विद्वान असेल तो. इंडिफरंट म्हणजे उदासीन, वाईज म्हणजे शहाणा आणि नेव म्हणजे कोण? नवीन, जो नवशिक्या असेल तो, आणि रेकलेस म्हणजे निष्काळजी. सो ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो. पुढे बघा, बोथ the catalogue, कॅटलॉगच्या स्पेलिंगमध्ये जी यू ई असणार आहे. सो बघा कॅटलॉगचं स्पेलिंग या ठिकाणी चुकीचं आहे. Recommend C O M M, इथे एम पाहिजे, डबल एम, हे पण होणार नाही. L O G U E बघा हे बरोबर आहे. एक्झिबिशनमध्ये इथे एच पाहिजे, कॅन्सल. ड्रॉइंग सो व्ही नाही डब्ल्यू येणार, सो हे कॅन्सल. ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो. पुढे बघा, पुढे आपल्याला पॅसेज दिलेला आहे, कॉम्प्रिहेन्शन ज्याला आपण म्हणतो रिडिंग कॉम्प्रिहेन्शन. पॅसेज रीड करून पॅसेजच्या प्रश्नांची उत्तर आपल्याला द्यायची आहे. पटपट आपण पॅसेज रीड करूया. वन डे, एके दिवशी, I found Hugh Martin by the grave. एके दिवशी हग मार्टिन नावाचा व्यक्ती मला एका ग्रेवजवळ सापडला, ग्रेवजवळ दिसला. ग्रेव म्हणजे काय, ज्याला आपण स्मशानभूमी वगैरे म्हणतो ते. And we sat in the grass, आणि आम्ही गवतावर बसलो. And talk for a long time, आणि खूप वेळेस आम्ही खूप वेळेपर्यंत आम्ही बोलत राहिलो. Hugh Martin had taken Dennis death much to heart, की डेनिसची जी डेथ झालेली आहे त्याला हग मार्टिनने काय केलेलं आहे, खूप मनावर घेतलेलं आहे. If any human being at all had held a place in his queer seclusive existence, कुणी ह्युमन बिंग जर या व्यक्तीच्या जीवनामध्ये स्थान घेऊ शकत होता, कोणती क्वेअर, क्वेअर म्हणजे तहानलेली, सेक्लुसिव्ह म्हणजे काय एकटी, एक्झिस्टन्स त्याच्या लाईफमध्ये, it would have been, तर ते फक्त कोण होते, डेनिस होते या डग हग मार्टिनच्या याच्यामध्ये.
An ideal is a strange thing. Ideal, एखाद्या व्यक्तीला आयडियल मानणे हे फार विचित्र आहे. You would never have given Hugh credit for harbouring the idea of one. So या ठिकाणी you would have never given Hugh credit, तुम्ही क्रेडिट कधीच दिलेलं नसेल. Harbouring the idea, harbouring the idea म्हणजे काय? तुमच्या मनातील विचाराचं पालनपोषण करणे. Neither would you have thought that the loss of it would have affected him like somehow the loss of vital organ. जसं जणू काही त्याने त्याचं ऑर्गन, जणू काही त्याचा अवयव जो आहे तो त्याला हरवलेला आहे असं त्याला वाटतंय ते डेनिसची डेथ झाल्यापासून. But since Dennis death he had aged. जेव्हापासून डेनिसची डेथ झाली तेव्हापासून हग मार्टिन एज, वृद्ध दिसायला लागलेला आहे. अँड चेंज मच, आणि बऱ्याचपैकी प्रमाणावर तो बदललेला आहे. His face was blotched, त्याचा फेस जो आहे तो पुळपुळीत झालेला आहे. अँड ड्रॉन, आणि खिचलेला आहे. All the same he preserved his placid, तरीसुद्धा त्याने त्याची शांत, प्लासिड म्हणजे शांत, सौम्य, smiling likeness to a Chinese idol. परंतु तरी देखील त्याच्या चेहऱ्यावर चायनीज मूर्तीप्रमाणे, चायनीज देवाप्रमाणे काय आहे, त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल आहे. As if he know something, की त्याला काहीतरी माहिती आहे, एक्सिडिंगली सॅटिस्फॅक्टरी, की ज्याच्यामुळे सॅटिस्फॅक्शन मिळू शकते, that was hidden to general, जे सामान्य लोकांसाठी लपलेलं आहे, गुप्त आहे. He told me now that, त्याने आता मला सांगितलं की he had in the night, की रात्री तो सडनली स्ट्रक, स्ट्रक झाला अपॉन the right epitaph. Epitaph म्हणजे काय, की जो शिलालेख आहे ज्या ठिकाणी त्यांची दफनभूमी आहे त्या ठिकाणी. फॉर डेनिस, डेनिसच्या शिलालेखाजवळ, डे-, डेनिसच्या एपेटाफजवळ त्याला काहीतरी सापडलं. I think that he had got it from ancient Greek author. त्याला असं वाटलं की हे अन्शंट ग्रीक ऑथरकडनं घेतलेलं आहे. He quoted it to me, त्याने मला ग्रीक कोट करून दाखवलं ग्रीक भाषेमध्ये, and then translate in order to that I should understand. आणि त्यानंतर मला माझ्या भाषेत समजेल असं सांगितलं. It went, आणि ते लिहिलं होतं, though in death fire be mixed with my dust yet I care not. माझ्या मेल्यानंतर किंवा माझ्या मृत्यूनंतर माझ्या, माझी जी राख होईल त्या राखेमध्ये जो अग्नी आहे तो जरी मिसळला तरी मला काही फरक पडत नाही. For with me now all is well. आता माझ्यासाठी सगळं काही वेल आहे. लेटर ऑन डेनिस ब्रदर, त्यानंतर डेनिसचा जो भाऊ आहे लॉर्ड विंचस्ली याने had an ob obelisk, obelisk set, obelisk म्हणजे काय, एक प्रकारचा शिलालेखच असणार आहे. ऑन his grave, त्या ग्रेववर त्याने ठेवला, विथ अन इन्स्क्रिप्शन आउट, आणि त्यावर त्याने लिहिलेलं आहे the ancient mariner, which was a poem, की ती एक पोएम होती, डेनिस हॅड मच ॲडमायर्ड, की डेनिसने त्याला खूप स्तुती केलेली होती. तर असा एक पॅसेज आहे. काय म्हटलेलं आहे, select the most appropriate synonym of the underline word epitaph. Epitaph म्हणजे काय, शिलालेख. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर जो काही शिलालेख असतो त्याला आपण एपिटाफ म्हणतो. सो बघा ऑबिच्युरी होईल ऑप्शन क्रमांक एक, बायोग्राफी तर होणार नाही, पोएम म्हणजे कविता पण नाही, युलॉजी म्हणजे स्तुती पण नाही. सो ऑप्शन क्रमांक एक आपलं करेक्ट उत्तर होईल.
पुढे आहे की select the option that suggest Hugh Martin emotional connection to Dennis. Hugh Martin जो त्या ग्रेवयार्डमध्ये बसलेला होता आणि जो डेनिस ज्याचा मृत्यू झालेला होता त्याच्याशी हग मार्टिनचं डेस जो कनेक्शन होतं ते कसं होतं? He was envious. Envious म्हणजे तो जलस होतात का? अजिबात नाही. ऑप्शन एक कॅन्सल. He admire Dennis, त्याने डेनिसला ॲडमायर केलं, obviously yes, but he remain emotionally distant. तो इमोशनली त्यांच्यापासून दूर राहिला. इमोशनली दूर राहिला का नाही? त्याला खूप डीपली ते हर्ट झालं होतं, म्हणून हे पण आपलं उत्तर होणार नाही. Dennis death deeply affected him, हे बरोबर आहे की डेनिसची डेथ त्याला डीपली अफेक्ट केली. Revealing a rare depth of feelings, option क्रमांक तीन बरोबर होईल. He was indifferent to Dennis death. He was indifferent to Dennis death म्हणजे काय की डेनिसच्या डेथ नंतर तो उदासीन झालेला होता. उदासीन झाला म्हणजे त्याला काही फरक पडला नाही असं आहे का? नाही, त्याला खूप फरक मोठा फरक पडला होता. ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढे बघा, select the option that best conveys the tone of the passage. पॅसेजची tone सांगायची आहे, कशी आहे? रेफ्लेक्टिव्ह अँड सोंबर. सोंबर म्हणजे दुःखदायी, दर्दभरी ज्याला आपण म्हणतो असतो, ऑप्शन एक बरोबर. ह्युमरस, विनोदी आहे का? विनोदी तर नाही आहे. डिटॅच आणि ऑब्जेक्टिव्ह आहे का? हे पण नाही आहे. अँग्री आहे का? हे पण नाही आहे. ऑप्शन एक आपलं करेक्ट उत्तर होईल. रिफ्लेक्टिव्ह आहे आणि सोंबर आहे. ओके, सो ही सर्व प्रश्न या ठिकाणी आपली आता पूर्ण झालेली आहे. जितकीही प्रश्न आपल्याला विचारली होती त्या सर्व प्रश्नांचा अनालिसिस आपण या ठिकाणी केलेला आहे. आता भेटूया पुढील प्रश्नपत्रिकेचं. Thank you so much, take care, bye.